श्रावण महिना कधी चालू होणार आहे, उपास कसा करावा आणि नियम काय आहेत? भगवान शंकराचा महिना श्रावण महिना सोबतच आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या पूजेला सर्वात श्रेष्ठ म्हटला आहे. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, मौन व्रत, कर्पूर होम, दानधर्म, सत्यसंकल्प केले जातात. 25 जुलै 2025 पासून शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना असणार आहे. मंगळवारी मंगळागौरीचा उत्सव व शुक्रवारी जीवतिकाचे पूजन करण्याची परंपरा आहे. 4 श्रावणी सोमवारचा व्रत असणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर यामध्ये नववधू आपल्या पतींच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करत असते. याशिवाय श्रावण महिन्यात श्री शिवलीला अमृत या ग्रंथातील 11वा अध्याय वाचणे अत्यंत शुभ मानले जाते. या अध्यायाच्या वाचनामुळे भक्तांना मानसिक शांती, आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव प्राप्त होत असतो. लग्नानंतरही पहिली 5 वर्ष मंगळागौरीचे पूजन केले जाते. श्रावण महिन्यात केवळ शिवपूजन नाही तर इतर व्रत वैकल्ये सुद्धा केले जातात. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम श्रेष्ठ मानला जातो. श्रावण सोमवारी महादेवाची पूजा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणे, त्याबरोबर जल अभिषेक, दुग्ध अभिषेक, रुद्र अभिषेक मोठ्या प्रमाणात केला जातो. पृथ्वीने नवीन गालीचा ओढण्याचा काळ म्हणजे श्रावण महिना. नाविन्यपूर्ण नवीन याची चाहूल म्हणजे श्रावण. श्रावणात आपल्या संस्कृती, परंपरा, सण, उत्सव याची रेलचेल चालू असते. वातावरणामध्ये थंडावा असतो. श्रावणातील व्रत म्हणजे केवळ वैयक्तिक मोक्ष साधनेचे मार्ग नाही तर अतिशय तरलपणे काहीतरी शिकवण देणारे, नातेसंबंध जपणारे, वृद्धिंगत करणारी एक भावनिक पण विशिष्ट नियमित अमृत महिरप करणारी श्रावण मास म्हणून ओळखला जातो. सोमवारी चुकूनही केस धुवू नये. या दिवशी पूजाविधी कशी करायची आहे, नियम काय आहेत ते पाहूयात. तर श्रावण महिना कधी आहे, श्रावण महिन्यात काय करावे, नियम कोणते पाळावे, उपासाला कोणते पदार्थ खावेत, भगर या उपासाला खावावी का, शिवशंकराची पूजा कशी करावी. या दिवशी ह्या 2 भाज्या चुकूनही खाऊ नका, नाहीतर भगवान शिव आपल्यावर क्रोधित होईल. या दिवशी केस धुवावे की नाही, उपासाला कोणते पदार्थ खावेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बेलपत्र अर्पण न करता वेळेस कोणता मंत्र म्हणावा, शिवलीला अमृत पठण कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे, का करायचं आहे, नियम, महत्त्व आणि सेवा बघूया. श्रावण महिना चालू होण्या अगोदर भाविक भक्त भगवान शिवशंकराची पूजा आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. कारण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव हे सर्व विश्वांचा कारभार बघत असतात आणि या 4 महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात. यामुळे सर्व जो कारभार आहे विश्वांचा हा भगवान शिवशंकराकडे सोपवला जातो. याच पवित्र श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची पूजा अर्चना केली जाते. त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी, आपल्या जीवनातील दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वत काळामध्ये शिवलीला अमृताचे पोथीचे पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे पारायण केल्याने काळ फळ मिळते व श्रावण मासाच्या पर्वकाळात ही पारायण कसे करावे याबद्दलची माहिती पाहणार आहोत.
श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृता पोथीचे पारायण का करावे महत्त्व बघूयात. तर पहा, शिव म्हणजे देवाचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता म्हणून ओळखले जाते. यांचा वेदपुराणामध्ये उल्लेख सांगितला गेलेला आहे. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, संकट, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता येत असते. यांचे दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शिवशंकराचे स्मरण करून त्यांची पूजा करून भक्ती केल्याने यांच्यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वत शिवलीला अमृताचे पारायण केल्याने संत महात्मे सांगतात की शिवलीला अमृत पोथीचे 15वा अध्यायापैकी प्रत्येक अध्याय आपल्यातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळत असतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळते आणि यासोबतच पारायण कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूयात.
भगवान शिवशंकराच्या कृपेने शिवलीला अमृत पोथीचे पहिला अध्याय वाचल्यानंतर आपल्याला आपल्या सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती पाहायला मिळत असते आणि अनुभूती प्राप्त होऊन आपल्या जीवनात येणारे समस्या, विघ्न दूर होतात.
आपल्या पापाचे शालन होऊन जीवनाला सर्वत्र ज्ञानाची दिशा प्राप्त होते. चौथ्या अध्यायामध्ये शिवपूजनाने योग्य फळ आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्यावर जी येणारी संकट असेल, विघ्न असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष टळत असतो. तर पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकट हरतील व आपले वैभव, संपत्ती आपल्याला परत पुन्हा प्राप्त होत असते. यामध्ये धनप्राप्ती किंवा पैसा जो आहे हा नेहमी घरामध्ये खेळू लागतो आणि जीवनात सुख, शांती, वैभव हे सगळं आपल्याला मिळत असते. सहाव्या अध्यायात पठण केल्याने स्त्रियांच्या अकाली वैधव्य त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होईल आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन त्यांच्या कामामध्ये गती निर्माण होईल आणि पैशाच्या समस्या दूर होतील, त्यांना उत्तम आरोग्य, त्याचबरोबर आपल्या जीवनात येणारे संकट दूर होऊन योग्य दिशा प्राप्त होते. आरोग्याच्या बाबतीत कोणत्याही समस्या उद्भवणार नाहीत. सातव्या अध्यायाचे पठण शिवशंकराची कृपा प्राप्त होऊन मृत्यूवर मात करता येत असतो. अपघाती संकटातून टळू शकतो आणि कोणतेही विघ्न न येता प्रत्येक कामामध्ये संसार सुखाचा बनत असतो. त्याचबरोबर सातव्या अध्यायामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की अपघाती मृत्यूचे भय टळत असते, त्याचबरोबर अचानक मृत्यू येत नसतो. त्याचबरोबर कोणत्याही संकटातून आपल्याला एक नवीन मार्ग नक्की मिळत असतो. आठव्या अध्यायातून असं सांगितलेलं आहे की शारीरिक व्याधीतून सुटका मिळत असते. जर आपल्या संसारामध्ये आपल्याला कोणतेही शारीरिक मानसिक त्रास असेल तर त्यातून आपली सुटका होत असते आणि नवीन मार्ग आपल्याला किंवा संधी प्राप्त करून मिळत असते किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. नव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होत असतो आणि आपल्याला स्वर्गप्राप्ती होत असते. आपल्या जीवनात जेवढेही आपण नकळत काही चुका केलेल्या असेल तर त्याची माफी आपल्याला मिळत असते. तर 10व्या अध्यायात पूर्ण झाल्यानंतर आपल्याला महेश्वरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी संधी मिळत असते. जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर कोणी जीव लावत नसेल किंवा आपलं मन दुखत असेल तर जो व्यक्ती आपला शत्रू बनलेला आहे तो सुद्धा येऊन माफी मागत असतो. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळत असतो. हीच शत्रूचे बळ कमी होत असते आणि आपली एखादी मोठी व्यक्तीबरोबर प्रतिष्ठा, मान सन्मान देखील वाढत असते. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते. जसं की परिवारातील एखादा सदस्य गेलेला असेल, प्रखर पितृदोष झालेला असेल, भूत पिशाचं बांधा नष्ट होईल. त्याचबरोबर घरातील सर्वही जुना कितीही 7 पिढ्याचे दारिद्र्य असेल किंवा दुःख असेल तेही कमी होत असते. 13व्या अध्यायातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि आपल्या जीवनात येणारे समस्या असेल किंवा आपण जो गुरु मानलेला आहे त्या गुरूंची आपल्यावर सदैव कृपा लाभत असते. याचसोबत विद्येची प्राप्ती होत असते आणि शिवलीला अमृताचे पठण केल्यानंतर 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होत असते. तर पाहूया की पहिला सोमवार कधीपासून चालू होणार आहे. तर पहिला सोमवार 28 जुलै 2025 शिवमूठ आहे तांदूळ. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 शिवमूठ आहे तीळ. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 शिवमूठ आहे मूग. चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025 शिवमूठ आहे जव. तर या श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारपासून आपल्याला सुरुवातही करायची आहे. भगवान शिवशंकराच्या पिंडीवर बेलपत्र, केतकीचे फूल व केवड्याचे फूल अर्पण करू नये. धोत्र्याचे फूल अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ असेल ते सुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद जी इष्टकामना आहे ती बोलून आपल्या मनातील इच्छा भगवान शिवशंकरांना आपल्याला बोलून दाखवायची आहे. शुद्ध तुपाचा 2 वातीचा दिवा लावायचा आहे आणि जे दिवा आहे किंवा वात आहे 2, ते जीवांचे आणि शिवांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शिवलीला अमृत पोथीचे 7 दिवस पारायण करणार आहे. हे कार्य भगवान शिवशंकरांना कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला करायचे आहे. अशी प्रार्थना करावी व तिथे स्वतःच्या घरी बसून जेवणा अगोदर संध्याकाळी प्रदोष काळ झाल्यानंतर 5:30 वाजता आपल्याला या पोथीचे वाचन करायचे आहे. तर सोमवारी अध्याय 1 व अध्याय 2 वाचन करायचे आहेत. मंगळवारी अध्यायातील 3 आणि 4 अध्याय वाचन करायचे आहे.
बुधवारी अध्याय 5 आणि 6 वाचन करायचं आहे आणि त्यानंतर गुरुवारी अध्याय 7 आणि 8 वाचन करायचं. त्याचबरोबर शुक्रवारी अध्याय 9 आणि 10 वाचन करायचं आहे आणि रविवारी अध्याय 11 आणि 12 वाचन करायचं आहे आणि रविवारी 13, 14, 15 हे संपूर्ण पाठ करायचा आहे आणि त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन अशा पद्धतीने पूजाविधी करून घ्यायची आहे.
शुक्रवारी अध्याय 9
श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत पठण करणे खूप महत्त्वाचे सांगितले गेलेले आहे. योग्य पद्धतीने नियम आणि महत्त्व योग्य वेळी जर भगवान शिवशंकराची कृपा प्राप्त होत असते जर पूजाविधी व्यवस्थित केली तर. तर पहा, शिवलीला अमृत पठण केल्यावर नेमकं काय होत असते ते पहा. शिवलीला अमृत पठण केल्याने माणसाचे नकळत कळत झालेले पाप नष्ट होत असतात आणि पापसुद्धा धुतले जात असतात, शांत होते आणि जीवनात सकारात्मकता येत असते आणि घरातील जी वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होत असते. त्यानंतर आपली इच्छापूर्तीसाठी या ग्रंथातील अध्याय वाचल्याने अनेक भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात आणि असा अनुभव आहे की दुसरा अध्याय शिवभक्तीची जाणीव करून देत असतो. आणि नेहमी जर तुम्ही पठण करत असाल श्रावण महिन्यामध्ये पठण करण्यापूर्वी स्वतःला आपल्याला मन स्थिर ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर कोणालाही दुखवलं जाणार नाही श्रावण महिन्यात, असं आपल्याला वागायचं आहे. सकाळी लवकर उठून संध्याकाळी सूर्यास्तानंतर पठण करणं अत्यंत शुभ मानले जाते आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये वाचन करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिले जाते, म्हणून संध्याकाळीच पठण करायचं आहे. तर आपल्याला 5:30 वाजल्यानंतर वाचन चालू करायचं आहे. तर कोणत्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे? तर पहा, पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, कारण ही दिशा भगवान शिवशंकराची दिशा म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर शिवलिंगाला अभिषेक करून 108 बेलपत्र किंवा 101 म्हणजे 1001 बेलपत्र अर्पण करू शकता किंवा 108 वेळा केले तरीही चालेल. तर पहा, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही बेलपत्र अर्पण करता त्यावेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. आता नियम काय आहे ते पहा. या दिवशी चुकूनही कांदा लसूण त्याचबरोबर तामसीन आहार घेऊ नये. या दिवशी चुकूनही उडदाची डाळ असेल, मसूर डाळ असेल, तसेच या दिवशी वांगसुद्धा खाऊ नये, वांग्याची भाजीसुद्धा बनवू नये. ह्या भाज्या चुकूनही या दिवशी खायच्या नाहीत. जर तुम्ही भगवान शिवशंकराची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर श्रावण महिन्यामध्ये नियमित शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे. शिवलीला अमृत याची साप्ताहिक पारायण कशा पद्धतीने कशा प्रकारे केले जातात याबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पारायण करताना दिवा आवर्जून तुपाचा तेवत ठेवायचा आहे किंवा अखंड तेवत ठेवायचा आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात आवर्जून जायचं आहे. शिवशंकरापुढे यथाशक्ती तांदूळ दक्षिणा आणि त्याचबरोबर एक नारळ ठेवावे आणि चिमूटभर तीळ पिंडीवर अर्पण करायचे आहे शिवपिंडीवर. आणि शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा, पांढरे व शुभ्र वस्त्र दान करावे किंवा तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही पैसेही दान करू शकता. गरजू व्यक्तींनाही याचा योग्य मदत करावी. गरिबांना पैसे द्यावे किंवा त्यांना कपडे दान करावे किंवा तुम्ही एखादं धान्य दान करू शकता. तर कोणत्याही श्रावण सोमवारी सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन 11 बेलाची पाने पिंडीवर अर्पण करावे व शंकरांना प्रसन्न करून शांती, सुख, समाधान, आनंद, जी मनोकामना किंवा नोकरीमध्ये प्राप्ती व्हावी, मुलांच्या पतीच्या व्यवसायामध्ये किंवा घरामध्ये कर्ज भरपूर झालेला आहे, दुःख वारंवार येत असेल, घरातील दारिद्र्य गरिबी संपत नाही, घरात पैसा यावा, घरातील मुलांचा किंवा पतीवर कालसर्पदोष यांचा दोष निघून जावावा, हा दोष कायमचा निघून जावा यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. भगवान शिवशंकर यांना आपल्या मनातील इच्छा बोलून श्री शिवलीला अमृत या पोथीचे पुढचे 7 दिवस पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान शिवशंकराची कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृत पोथी किंवा सकाळी स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र त्याचबरोबर पंचामृत मिसळून आंघोळ करायची आहे. आणि त्याचबरोबर काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही, फक्त पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. शिवशंकराची यथासांग विधीनुसार त्याचबरोबर पंचोपचार पूजा करायची आहे. त्यांना आवडणारी फुले, शमीपत्र, बेलपत्र, केतकीचे फूल त्यांना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबरही त्यांना वस्त्रमाळ घालायची आहे. तुमच्याकडे जर रुद्राक्षमाळ असेल तर ती सुद्धा तुम्ही घालायची आहे. तर वारानुसार अध्यायाचे पारायण तुम्ही करू शकता.
तर शेवटच्या दिवशी
म्हणजेच रविवारी रात्रीच्या दिवशी आपल्याला जेवणाच्या पात्राचा नैवेद्य भगवान शिवशंकरांना दाखवायचा आहे. तेच उद्यापन समजावे आणि पारायण करताना काळजी घ्यावी की पारायण करताना देवघरात सतत दिवा तेवत ठेवायचा आहे. रविवारी शिवशंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे बेल अर्पण करायचे आहे किंवा तांदूळ पैसे ठेवायचे आहे. शैव व सांप्रदायिक साधूला कमीत कमी 21 किंवा 108 रुपये किंवा 11 रुपये दक्षिणा व पांढरे वस्त्र दान करायचे आहेत. किंवा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तींना इतरांना देऊ शकता किंवा ही इतरांनी कथा ऐकली तरीही चालेल. आणि रविवारी वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप रोज आपल्याला करायचा आहे. अध्याय वाचन झाल्यानंतर आरती म्हणावी आणि परत सोमवारी अशाच पद्धतीने पुन्हा पारायणाला सुरुवात करावी, वाचन करावे, ज्यामुळे शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ.